पाडतो आपण.
स्कूटी नाही आणावा. बाईक आणलो तरी.
आम्ही चाललो शेतात.
आजी, बाईक.
तर नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही आलो आता शेतावर.
याची झाडं वाहूनच गेले.
कुठे?
चिपल झाड.
तर आम्ही आता पोहोचलो इकडे, जिथे आम्ही पराठी लावली आहे त्या शेतावर. 10 ते 12 दिवस, 10 दिवस झाले जवळपास आम्ही पराठीची लावण केली आहे. पण आता मंडळी, अशी गोष्ट आहे की एक दिवस पाणी आला, त्याच्यानंतर आता पाणी आलंच नाही अजून. बघू आता काय हाल आहे. हे इकडं कार्ट माझं. याला बहुत इंटरेस्ट आहे शेतात. शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणा, इंटरेस्ट राहिले बी पाहिजे.
आजी, हे.
बीच काढला, खराब झाली ती बी आहे ना. पण 10 दिवसामध्ये पाणी हा पहिल्यांदाच आला, तर तेव्हापर्यंत कोरडं होतं म्हणून बिया चांगलं राहिला, तेवढं तरी बरं झालं की पाणी येऊन गेला नाही, पाणी आलाच नाही.
हे अशी खराब झाली.
आता काल आला पाणी, हे असं बी कोंब येऊन सुकलं आहे ते.
कोंब येऊन वारला.
काही काही दिसून राहिले घोडे वगैरे थोडीशी वरती आल्यासारखी. काही टोपा लागणार आहे ना?
हा कचरा.
हे अशी आता काही काही घोड्या लटकून आहे.
हे आमचं पराठीचं शेत.
कुठे आजी?
शेतकऱ्याची व्यथा ही शेतकऱ्यालाच समजून येते, एवढे नक्की. मी आजपर्यंत घरगुती ब्लॉग काढले आहे. चला म्हटलं आज शेतावर, साहेबांना म्हटलं चला जाऊन येऊ म्हणून, म्हणून आम्ही शेताकडे निघालो. आता इथं आमचं सगळ्यात पहिले तर त्यांच्या ह्याच्यात पराठी म्हणजे लावण केली होती. तर 10 दिवसाच्या अगोदर पराठी लावूनही पाणी आता पहिल्यांदा आला, त्याच्यामुळे पराठीचं वय म्हणून जमून गेलं. थोडंफार बी वाळल्यावर होता, आता <clears throat> पाणी आला. परत वरती अशी जाड खिपली आली आहे.
इले कोमई नाही आला.
हे अशी जाड खिपली आली आहे. तर विषय असा आहे की त्याच्यावर अजून एक थोडा तरी पाणी पाहिजे. जिकडे तिकडे आता पाणी म्हणजे येतच आहे. आमच्या गावात पाणी पडतो चिमूरमध्ये, पण आपल्या शेतात पाणी यायला पाहिजे, पण त्याच्यावर पाणी काही आला नाही. रोज आम्ही अशी पाण्याची वाट पाहतो की आमच्या इकडे भरपूर लोकांचं नुकसान झालं आहे चिमूर क्षेत्रामध्ये. इकडे काही भागात चिमूरच्या आजूबाजूलाही पाणी म्हणजे पडलं आहे, पण आमच्या म्हणजे इकडे काही क्षेत्रात पाण्याचं खूप कमतरता आहे. असं वाटतं की म्हणजे अशी लोकं आतुरतेने वाट पाहते की या पाण्यावर पाणी आलं पाहिजे, आपला माल खराब नाही झाला पाहिजे. आपण जी पेरणी केली आहे, आमचं हे आता फक्त तुम्ही याचंच, पराठीचंच शेत पाहताय. आता आपण जाऊ आमच्या, तुम्हाला मी दाखवते आता आमचं सोयाबीनचं शेत. आपण तुरीची लावण केली आहे ना? तुरी लावल्या ना? चला आपण तिकडे जाऊ आता. तुला खूपच घाई राहते रे.
हे आता आम्ही आलो आमच्या सोयाबीन पेरणी केली त्या शेतावर. निघत आहे ना?
पाणी पाहिजे, एक घोड्या लटकून आहे.
पाणी पाहिजे पाणी. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. नानू म्हण रे. हां.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, ये गे ग सरी तुझे मडके
भरी.
भरी.
सर आली धावून, मडके गेले वाहून.
सर आली वाहून.
पहिले आम्ही अशीच म्हणत होतो.
हे आहे असा निघत आहे.
हो, पहा सोयाबीन.
पावसा बी लटकून आहे. खिपल पकडला.
पण निघन का आपला म्हणजे 80% तरी?
हे काव दिसत नाही का?
हो यार, चांगलाच आहे सोयाबीन, काही असं हे नाही झालंय काही.
हा सोयाबीन पेरलेले झाले आता 9 दिवस.
9 दिवस पेरणी केलेले झाले.
एक पाऊस आला आणि गायब झाला.
एक पाऊस आला, बरं झालं तो कोरड्यावर म्हणजे आपण पेरणी केली आहे ना, कोरड्यावर पेरणी केली.
रुक, अरे रुक.
ही आम्ही पेरणी कोरड्यावर केली आहे आणि मागच्या शुक्रवारचं पेरणी आहे आमची.
मागच्या शुक्रवारचा पेरणा.
आणि कोरड्यावर पेरणी केल्यानंतर पाऊस हो 4 2 3 चौथा दिवस आहे आजचा पाणी आला तर.
परवाच्या दिवशी.
तर लोकांच्या रानात चांगलं हिरवं हिरवं पेरणीचं दिसून राहिलं आहे. आम्हाला एका पावसाची गरज आहे. रोज वातावरण करते ढगाळ, पण आमच्या एरियामध्ये पाणी काही पडून राहिलं नाही आहे.
ये रे ये रे पावसा.
आजही आमच्या म्हणजे गावात म्हणजे घरी पाणी आला, शिरवा आला थोडासा आणि गेला, पण आमच्या शेतात काही पाणी आला नाही. आमचे साहेब असे टुकटुक टुकटुक वाट पाहून राहिले आहे. किती एकर पेरलं आपण सोयाबीन?
चांगल्या घोड्या आहे, चांगल्या घोड्या आहे.
3.5 एकर वय ना हे आपलं? हो चांगला चांगलाच चांगलाच निघते आपला सोयाबीन. पण पाणी नाही आलं तर गेलं, हे तर मलाही माहिती आहे हो.
पाणी नाही आला तर गेला.
एवढं मोठं शेत आणि वाट पाहून राहिले. आज म्हटलं मला त्यांनी की चल शेतावर जाऊन येऊ आपण, पाहून येऊ म्हणे. मी पहिलं याची थोडंफार, आता अजिबात येत नाही. आणि त्या ओ तिकडे हरिभाऊच्या वावरात का पेरलं, का केलं? पराठी लावली तिकडे, पराठी आहे. आमचं सोयाबीनचं शेत एवढं आहे, 3.5 एकर पेरणी केली आहे.
असं ना, हा दोन लाईनीत.
आणि बाकीचं तिथेही पराठी होती, इकडे एक शेत आहे, तिथेही पराठीच लावलेली, लावण केली आहे, कापूस लावलेला आहे.
पप्पा, इथे नाही पेरलाय ना? तसंच म्हणतो ना मी बी.
आपला हा फ्रंट कॅमेरा चांगला नाही वाटत आहे मला, असं माझा धूळ बसल्यासारखी वाटते त्याच्यावर.
छान वाटतंय शेतावर.
हवा हवा.
हवा हवा आहे ना नानू? कसं रे नानू?
पण इथं सोयाबीन नाही वाचला.
कुठं गेला रे तू?
पोया पोया.
सोयाबीन आहे आपला कसा?
हा, वरतच आहे, वरतच आहे, वरत वरत.
नानू, का झाला?
पाय तो तिकडं जाऊन वरत वरत सोयाबीन आहे.
हळू हळू हळू, आरामात. कुठं कुठं कुठं?
त्या तिकडं जाऊन पाय.
पप्पान पेरणी नाही बरोबर केली का नानू?
ते वरता वरता का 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 ते वरता वरता त्याला पेरणी म्हणते का हो?
त्याला पेरणी म्हणते का हो? मग का म्हणते हो? अं का म्हणते हो? तसं नाही करू. ते म्हणतात ना, शेती हा एक जुवा, म्हणजे एक का म्हणते त्याला, जुवाच आहे. लावा.
नाही.
पूर्ण असं काळं काळं दिसतंय. एवढीच वाट पाहताव की हिरवं कधी होईल.
अजी पाना अजी अजी नाही आहे ना.
फक्त एका पाण्याची गरज आहे. अशी आहे शेतीची गोष्ट. काही नाही, वाट पाहू शकतो, करू काहीच शकत नाही. अशी गोष्ट आहे शेतकरी राजाची. तर असं आहे आमचं शेत.
हो ना, मी जिथं पाहतो तेथेही नाही राहत.
आणि आज पराठी आणि सोयाबीन पण आपण बघितला. सगळं काळं काळंच आहे अजून.
म्हणलं ना तुम्हाला.
का बे?
ये रे ये रे पावसा. चला सर. हो, तुमको कुछ कहना है?
सगळ्यात पहिलं पाऊस येईल का सांग. हरामखोर मोसम विभागवाले सांगत होते 22 तारखेपासून मुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस, म्हणून 20 तारखेला पेरणं केलं.
पाऊस, मुसळधार पाऊस. पेरणं केलं. मोसम विभागही काही.
20 तारखेला पाऊस आला, त्याच्यानंतर गायब झाला एकदम. आता 30 तारखेला आला. आता कॅलेंडरमध्ये जेव्हा 40 तारीख येईल तेव्हा पाऊस येईल.
अशी गोष्ट, तशी आहे गोष्ट.
2 दिवसात पाऊस नाही आला तर हे सोयाबीनची घोडी हे अशी पिवळी पडल आणि हे येत्या येतच खतम होऊन जाईल.
खतम होऊन जाईल. बरोबर आहे, आपण त्याचीच वाट पाहत राहतो. चला, बाय बाय.
दे बे. तसं नाही करत.